नामा म्हणे आता लोपलो दिनकर, बाप ज्ञानेश्वर समाधिस्थ. सातशे एकोणतीस वर्षापूर्वीचा तोच विरहाचा क्षण आज पुन्हा एकदा इंद्रायणीचे तीर आणि वारकऱ्याचे अंतःकरण हेलावून गेला. पैठणच्या पवित्र जन्मभूमीत हजारो वारकरी भाविक डोळ्यातून ओघणाऱ्या अश्रूंनी संत ज्ञानेश्वर माऊलींच्या सातशे एकोणतीसव्या संजीवन समाधी सोहळ्याचे साक्षीदार झाले. हभप ज्ञानेश्वर महाराज कोल्हापूरकर यांच्या अमोघ आणि ओजस्वी कीर्तनातून माऊलींच्या संजीवन समाधीचा थरारक प्रसंग ऐकताच भाविकांचे हृदय द्रवले. नाव घेताच वातावरणात माऊली माऊलीचा जयघोष झाला. दुपारी माऊलींच्या मूर्तीवर पोहोचलेली सूर्यकिरण आणि क्षणभरात झालेली फुलांची वृष्टी वारकऱ्यांना शब्दबद्ध न करता येणारा आध्यात्मिक अनुभव देऊन गेली. या पवित्र सोहळ्यानिमित्त आमचे प्रतिनिधी दादासाहेब घोडके यांनी घेतलेला खास आढावा. हभप ज्ञानेश्वर महाराज कोल्हापूरकर यांनी कीर्तनातून माऊलीच्या जीवन प्रसंगाचे आणि समाधीचे वर्णन केले. त्यांनी आधुनिक केसरीच्या या सोहळ्यावरील समर्पित कव्हरेजचं आणि आमचे प्रतिनिधी दादासाहेब घोडके यांचे खास कौतुकही केले. बघा काय म्हणाले हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर महाराज कोल्हापूरकर.
जो अंक हातात पडला त्या अंकानं संपूर्ण महाराष्ट्र ढवळून काढला आणि त्या ढवळण्याचा परिणाम असा झाला की सातशेवा जन्मोत्सव आपेगावला झाला. त्या अंकात असं होतं आणि त्या अंकाचं नाव काय होतं? केसरी. आज मी मला दादा घोडकेचं कौतुक करावं वाटतं की सातशे वर्षानंतर केसरीनं सातशे पन्नासाव्या जन्मोत्सवाच्या आणि समाधी उत्सवाच्या सोहळ्यानिमित्त आज आपल्या आपेगावचा अंक काढला गेला. खूप सुंदर अंक काढला मला. सगळी माहिती आपेगावची, आपेगावला कसं यायचं, कोणत्या पद्धतीचं, इथल्या क्षेत्राचा महिमा काय, कारण प्रसिद्धीशिवाय, पेपरशिवाय, बातम्याशिवाय होत नसतं मला. तर ते पहाटे तीन वाजता तो केसरी अंक माझ्या डोळ्यासमोर आला.
भाविकांच्या श्रद्धेचा, वारकरी भावनेचा आणि माऊलींच्या दिव्यत्वाचा अनुभव देऊन हा सातशे एकोणतीसवा संजीवन समाधी सोहळा सुफळ संपन्न झाला. हजारो वारकऱ्यांनी याची देही याच डोळा हा अद्वैत अनुभव साठवून आपल्या मनचंद्रात माऊलीचे दर्शन घेतले. प्रतिनिधी दादासाहेब घोडके, आधुनिक केसरी, पैठण.